बौद्ध बांधव त्यांच्या वतीने व्यक्त करतो तर पोलीस प्रशासन एक आपल्याला विनंती करायची आहे आम्ही बाबासाहेबांची नेत्र आहोत आम्ही बाबासाहेबांचं संविधान मानणारी मानणार आहोत पण तुम्ही वारंवार तर आम्हाला जर दिवसात असाल तर बाबासाहेबांनी सांगितलंय कुणाशी लढायचं कसं लढायचं ते शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे त्यामुळं आमचं अंत पाहू नका आज कराडचं धगधग्त वातावरण आहे तरीसुद्धा पोलीस प्रशासनाचा आम्ही मान ठेवून आज तहसीलदार साहेब असतील त्यांनी विनंती केल्याप्रमाणे आम्ही सुद्धा आजचा मोर्चा आटोक्यात आणून पोलीस प्रशासनाला सहकार्य केलेलं आहे परंतु पोलीस प्रशासनाला आम्हाला विनंती आहे की कराडसरा कराड शहरामध्ये बारीक सारी गोष्टी वाटतील आपलं लक्ष असणं गरजेचं आहे कारण आत्ताचं जे वातावरण आहे त्यामध्ये जशी दिमाग वरेगाव पडते त्याच्यावर ज्या घटना घडलेल्या आहेत त्यामध्ये कुठेतरी कार्यकर्त्याला पुढं घालायचं दारूबाजारी कुठं तर भीटमना करायची आणि त्यामध्ये दोन समाजामध्ये थेट निर्माण करायचं हे कृत्य आतापर्यंत जातीवादी पक्ष आर एस एस करतच आहे आर एस एसचा हा सगळा जो अजेंडा आहे काल परवाच बांगलादेशचा विरोध हिंदू वर्गाला अन्याय झाला म्हणून सर्व हिंदू वर्गाने मोर्चा काढला त्याच अनुषंगाने एका फिरला अगदी बदलून सांगून सवरून त्याला जाऊन परभणी या ठिकाणी त्याला संविधानच पोडावं असं काय वाटलं त्याला दुसरी कुठली गोष्ट दिसली नाही का कारण कारण का की यामध्ये ते निर्माण करीत आहेत कारण बुद्धिस्ट समाजाने कुठली काय गोष्ट केली की तो आतंकवादी होतो मुस्लिमांनी काय गोष्टी तर ते आतंकवादी होतोय आणि बुद्धिस्ट काय काही गोष्टी केली तर त्याला आणखी नाव ठेवलं जातं तर मला पोलीस प्रशासनाला एकच विनंती करायची मुस्लिम प्रशासनाला एक विनंती करायची की आपण करार शहरामध्ये बारीक सारी गोष्ट होती लक्ष ठेवा संवेदनशील हा कराड शहर आहे गोपनीय विभागातील सर्व सर्व आमचे मित्र आहेत बारीक सारी गोष्टी आम्ही गोपनीला सांगत असतो परंतु इथून पुढं जर कुठली खरी गोष्ट जर काय झाली तर त्याला पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्र शासनचा बद्दल एवढं सांगतो आज या ठिकाणी सर्व बांधव सर्व विविध संघटनेचे पदाधिकारी सर्व राजकीय पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आले आपण बाबासाहेबांच्या संविधानानं आपण या ठिकाणी महसूल प्रशासनाला विनंती देतो आहे आमच्या व्यता मुख्यमंत्र्यांकडे पोहोचवाव्यात आणि आमच्या भावना आम्ही मनापासून समजून घ्याव्यात तर हो ते ठेवीपणाला वेळ लागणार नाही कारण आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न होतो आहे पूर्ण एकदा डिवसला तर डिमांड कोरका माहीत आहे त्यानंतर आमची किती तिथून उदार नाहीत त्यामुळे मला हात उडून साहेब जसं तुम्ही आम्हाला हात उडून विनंती केली त्यामध्ये तुम्हाला मला हातचून विनंती करायची आहे की कोणत्याही गोष्टीमध्ये एखादी गोष्ट जर महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासन जबाबदार असल्यावर एवढं त्या ठिकाणी सांगतो आणि आजचा आपला निवेदन देऊन या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न करतोय आपण ज्या पद्धतीनं आलात त्या पद्धतीने आपण आपापल्या